अयोध्येतील सोहळ्याच्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आज पुण्यात सुद्धा सर परशुराम महाविद्यालयाच्या मैदानावर हजारो पुणेकरांनी एकत्र येत रामरक्षा पठण केलं आणि यात अबाल वृद्धांनी सहभाग सुद्धा नोंदवला. तर 104 वर्षीय आजींनी यात सहभाग सुद्धा नोंदवत रामाबद्दलची त्यांची आस्था व्यक्त केली आणि त्यांच्यासोबतच बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
आज पुण्यात रामरक्षा पठणाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला आबालवृद्ध उपस्थित होते. माझ्यासोबत आजी आहेत. आजी, तुमचं नाव काय आणि वय किती आहे?
शांताबाई रामचंद्र घोलप, वय वर्ष 104.
आज रामरक्षेच्या कार्यक्रमाला तुम्ही आलात, पठण केलं, काय भावना होत्या? अगदी सकाळपासून तुम्ही इथे दिसताय आम्हाला.
अखंड राम असतो हे मुलगा आहे, 5 मुलगे आहेत.
आजच्या बद्दल सांग.
रामाच्या पठणाबद्दल, रामरक्षा पठणाबद्दल काय सांगाल?
तुला काय आनंद वाटतो?
हाच आनंद, दुसरं काही नाही. पैसा इथेच राहील, बंगला इथेच राहील.
आता जी मूर्ती मंदिरात स्थापन केली जाणार आहे त्याबद्दल काय वाटतं? किती आनंदाचा आहे हा क्षण?
खूप आनंदाचा आहे,
मला कळवा, मी नामस्मरण करीन तिथे.
खूप आनंदाचा आहे.
आपण बघतोय की त्या अगदी आज पहाटेपासून या ठिकाणी आल्या होत्या, रामरक्षा पठणाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या आणि अर्थातच प्रत्येकाला आनंद आहे तसा त्यांनाही आनंद होत असल्याचं त्या त्यांच्या भावना व्यक्त करतात. इतकंच नाही तर त्यांनी यापूर्वी अयोध्यावारी केल्याचं देखील त्या सांगतात. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.